Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी जळगांव जामोद तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे शेतकरी तथा सामान्य नागरिकांचं अतोनात नुकसान झालेलं असून या वादळामुळे शेती पिकांचं व छोट्या मोठ्या व्यावसायिकांचं व राहत्या घरांचे प्रचंड आर्थिक नुकसान झालेले आहे. तसेच वीज पडून जीवितहानी सुद्धा झालेली आहे. तरी सदर नैसर्गिक आपत्तीचे तात्काळ पंचनामे करून भरीव आर्थिक मदत मिळावी असं निवेदन जळगांव जामोद तालुका व शहर काँग्रेसच्या वतीनं सोमवार दिनांक 27 मे रोजी उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं. याप्रसंगी जळगांव जामोद मतदारसंघाच्या काँग्रेस पक्षनेत्या डॉ.सौ. स्वातीताई वाकेकर, महिला प्रदेश प्रतिनिधी ज्योतिताई ढोकणे, जिल्हा सरचिटणीस अमर पाचपोर, शहर अध्यक्ष अर्जुन घोलप, प्रवीण भोपळे, संदीप मानकर, श्रीकृष्ण केदार, डॉ.प्रशांत राजपूत, हुसेन राही, जुनेद शेख, शंकर म्हस्के आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.